नमस्कार, Ashok kaka Jwellers 1 ग्रॅम गोल्डमधून आम्ही घेऊन आलो आहोत सुंदर असे मिनी मंगळसूत्र. तुम्ही बघू शकता किती मनमोहक डिझाईन आहेत, अगदी हुबेहूब सोन्यासारखी दिसणारी डिझाईन. इतकं सूक्ष्म आणि नाजूक की प्रत्येकाची नजर तुमच्यावरच येऊन थांबेल. सुंदर असे हे मिनी गंठण परवडणाऱ्या किमतीत. हे मिनी गंठण तुम्हाला लाईफ टाईम 50% एक्सचेंज व्हॅल्यूमध्ये मिळेल. तुम्ही हे मिनी मंगळसूत्र ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. विशेषतः सण समारंभ गिफ्टिंगसाठी एकदम परफेक्ट आहेत. तुमच्या सौंदर्याला रॉयल टच देणारे हे मिनी गंठण आपल्याकडे विविध डिझाईनमध्ये आहे. नाजूक कारिगिरी व सोन्याचा झळाळीचा भास. ह्या मिनी मंगळसूत्राच्या डिझाईनमध्ये तुम्हाला सुंदर असे वाटी पेंडन, एडी पेंडन मिळणार आहे. यामध्ये विविध प्रकारच्या व्हरायटीज आहे. हे मिनी मंगळसूत्र तुमच्या लुकला ग्रेस देईल. तुमचं सौंदर्य आमच्या मिनी मंगळसूत्रासोबत आणखीनच खुलून दिसणार आहे. तर तुम्ही हे सुंदर असं मिनी मंगळसूत्र ऑनलाईनही ऑर्डर करू शकता. ऑर्डर करण्यासाठी आम्ही खाली आमचा नंबर दिलेला आहे. तर आपली ऑर्डर आजच बुक करा आणि हे सुंदर असं मिनी मंगळसूत्र मिळवा. तुमचं सौंदर्य आमच्या मिनी मंगळसूत्रासोबत आणखीनच खुलून दिसणार आहे. खूप सुंदर सुंदर अशा पारंपरिक ट्रेंडिंग अशा डिझाईन आपण यामध्ये बनवल्या आहेत. ऑफिस किंवा फॅशनेबल अशा ट्रेंडिंग डिझाईन आपल्याकडे उपलब्ध आहे. यामधली तुम्हाला कुठलीही डिझाईन आवडली असेल तर तिचा लगेचच स्क्रीनशॉट घ्या आणि आमच्या नंबरवरती पाठवा. आमचा नंबर खाली स्क्रीनवर दिलेला आहे, म्हणजेच तुमची लगेचच ऑर्डर बुक होईल. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. तुम्हाला ऑल इंडिया डिलिव्हरी घेता येणार आहे. आजच्या महागाईच्या काळात हे 1 ग्रॅम गोल्डचे मिनी मंगळसूत्र अगदी तुम्हाला परवडणाऱ्या किमतीत मिळणार आहे. अगदी हुबेहूब आणि सोन्याला लाजवतील अशा ह्या सर्व डिझाईन आहे. चला तर आपणही 1 ग्रॅम गोल्डचे मिनी मंगळसूत्र खरेदी करूया आणि सोने खरेदी करण्याची हौस भागूया. जर तुम्हाला असं हे सुंदर असं मिनी मंगळसूत्र पाहिजे असेल तर आजच तुमची ऑर्डर बुक करा व तुमच्या लुकला ग्रेस आणा. तुम्हाला या मिनी मंगळसूत्राच्या डिझाईन्समध्ये अगदी खूप सुंदर सुंदर असे पेंडन, वाटी, एडी पेंडन मिळणार आहे, जे तुमच्या लुकला खूप स्टायलिश बनवतील. असं हे सुंदर असं मिनी मंगळसूत्र लाईफ टाईम 50%मध्ये तुम्हाला एक्सचेंज व्हॅल्यूमध्ये मिळणार आहे. तर आजच आपली ऑर्डर बुक करा. आम्ही खाली स्क्रीनवर आमचा नंबर दिलेला आहे. आपल्याकडे कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल आहे. तुम्हाला ऑल इंडिया डिलिव्हरी घेता येणार आहे. असेच आमचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला शेअर व कमेंट करा.